उलटी समस्या तुमची बातमी आमची अंगोल केली का अरे काल्या अंघोळ केली का नाश्ता ना ते इकडे बोलत नाही ছোট দিন তো লহনার করি জুন তিন তো তিন

मराठी भाषा आवडते काय रे काय काय येत तुला मराठीत येते जेवला ये। तू जेवला जेवला का काय आज काका कुठे परतू कुठे आले परतू कुठे गेले कुठे गेले परतूला बोल परतूला बोलो कुठे गेले परतू परतूला बोलो गेले कुठं तुझं नाव काय का काय नाव आहे तुझं कालू का कालू का काय रे नाव काय तुझं कालू हो का, आज ना आली ना तुला भेटायला आलेली हा कुठे काय चला काय चल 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 आता बोलायला सुरुवात झाला सुरुवात झाला काय राही सांगा

चालेले कशी आले कशी गिडे भाषा शिकवली याच्यापेक्षा मोठं काय असे दिला पाहिजे सरकारने पाहिजे की एका प्राण्याला तिने मराठी भाषा शिकवली बाहेर न आलेल्या ना शिकता येत नाही कितीला अरे आणि आता पुढे काय करणार कुठून कंप्लीट केलं ठीक आहे आमची काय मदत लागली तर सांग साहेब तुम्ही मग अशी म्हटले की यांना पुरस्कार दिला पाहिजे राज्य सरकारने यासाठी मी राज्य सरकारने यासाठी दिलं पाहिजे की एका मुख्या प्राण्याला मराठी भाषा शिकवली ह्या मुलीने कावळ्याकडनं भाषा बोलून घेतलेली तर हेही अनोखं आहे ना काहीतरी हे पण काहीतरी वेगळं आहे ना आपल्याकडे लोक पंचवीस पंचवीस वर्ष पोट भरतात मराठी माणसाबरोबर राहतात त्यांनी मराठी माणसाला हिंदी भाषा शिकवली पण ते काय मराठी शिकले नाहीत पण या मुलीनी एक जखमी पक्षी उचलून आणला कावळा उचलून आणला त्याच्यावर उपचार केले आणि त्याला त्याच्या सान्निध्यात ठेवून त्याला त्याची मराठी आपली मराठी भाषा त्याला शिकवली तर मला वाटतं हे अभिमानास्पद आहे आणि इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत हे या मुलीने दाखवून दिलं चल चल आज खरं तर आमच्या ठाकरे ठाकरेंचा था वाड्यामध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला आल्याच्यानंतर ह्याचा व्हिडिओ देखील कावळ्याचा मी पाहिला होता आणि आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांनी मला सांगितले की साहेब आपल्याला त्या कावड्याला भेटायला जायला पाहिजे म्हणून मी आज इथे आलो आणि खरंच आश्चर्याचा धक्का बसला की एक कावळा मराठीत बोलतो आहे मागील अनेक वर्षापासून म्हणजे थोडीशी का, का कावळ्याची मी पार्श्वभूमी घेतली तर त्या एका लहान मुलीला तो कावळा जखमी अवस्थेत सापडला आणि तिने त्याला घरी आणलं आणि घरी आणून तो रोज जातो संध्याकाळी आणि पुन्हा सकाळी येतो परंतु त्यांच्याबरोबर राहून तो त्यांची भाषा शिकला आणि आज तो मराठीमधले काही शब्द बोलतो त्यांना आवाज देतो जेवलात का विचारतो सो आम्हाला पडलेला पहिला प्रश्न आहे की जर दोन वर्षापूर्वी जखमी झालेल्या कावळ्याला घरी आणून फक्त त्यांच्यासोबत राहिल्याने एक कावळा जर भाषा शिकत असेल तर आमच्या महाराष्ट्रामध्ये लोक पंचवीस पंचवीस वर्ष राहतात आणि पंचवीस पंचवीस राहिल्याच्या नंतर देखील त्यांना मराठीत बोलता येत नाही आणि मराठीत बोला सांगितलं तर ते मास दाखवतात तर त्या सगळ्यांना या कावळ्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे एका मुख्या प्राण्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे की मी जिथे राहतो मला त्या भाषेचा आदर आहे आणि समोरची माणसं जी भाषा बोलतात ती भाषा शिकण्याचा प्रयत्न त्याने देखील केला जर एक कावळा ही भाषा शिकू शकतो तर उत्तर भारतातून आलेली लोकं ही माणसं आहेत माणसं असतील तर कावळ्यापेक्षा ते सोपं आहे प्राण्यापेक्षा फक्त इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे थोडा मास त्या लोकांनी कमी केला तर मला असं वाटतं की हे सगळं शक्य आहे तुम्ही ऐका पाठी तो गप्पा मारतो आणि हकाले प्राण्याकडे बघून नंतर सोपी भाषा जर कुठे असेल तर ती मराठी भाषेत साहेब अजून एक प्रश्न असा विचार की मराठी भाषेला दिला गेला आणि आपण ठिकाणी बघतो की मनसेकडून मराठी भाषेचा आदर व्हावा सन्मानाने भाषा बोलली पाहिजे महाराष्ट्रात महाराष्ट्र पंधरा वर्षापासून मिश्चित परप्रांतीय जे राहतात त्यांना